म्हटल्यावर आता ह्याचे सहा भाग करायचे आणि याचे सहा भाग करावे लागतील आपल्याला, बरोबर आहे?
हो.
आता मी काय केलं, याचे दोन केले आणि याचे पण दोन केले. बघा, म्हणजे आपण कुठं शिक्षण घेऊ शकतोय, कशामध्ये पण, नाही का नाही? आता याच्यात किती करावं लागतील आपल्याला? तीन. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12. मग आता ह्याचे तीन जर करायचे म्हटलं तर आता ह्याला मधून घेऊन जमणार नाही, विषम संख्या आहे. बघा आता हे एक आणि दोन झाले, तीन समान भाग. आता बघा, एक आणि याचे दोन, तीन समान भाग झाले याचे. परत परत एक आणि दोन समान, तीन समान भाग झाले याचे पण. एक आणि दोन. आता सगळे किती भाग झाले याचे? 12 भाग झाले. आता मला ह्याचा अपूर्णांक कोण सांगतंय बरं? हा जर एक तुकडा मी काढला, आता ह्याचा अपूर्णांक काय होईल रे? एक किती? 1/12. किती होईल ह्याचा अपूर्णांक? 1/12. आता आपण इकडून देऊयात. तर हा अपूर्णांक आता 2/12 गेला ह्याच्यातला भाग, बरोबर आहे की नाही? म्हणजे मी 1/12च देतोय प्रत्येकाला.
घेतलेले मागे सारखा.
हा, आता खाली किती राहिलंय रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिला शिल्लक खाली?
9/12.
बरोबर. किती राहिलाय? 9/12 शिल्लक राहिलाय. याला आणखी संक्षिप्त रूप देऊ शकतोय आपण. नऊ तीनच्या पाड्यामध्ये बी आहेत आणि 12 बी तीनच्या पाड्यात आहेत. तीन त्रिक नऊ आणि तीन चौक 12, म्हणजे 3/4. म्हणजे याचे चार समान भाग करता येतील बघा आपल्याला. बघा, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12. कळलं? हे असा भाग आहे. चला धर, चला.
घेतलेले मागे.
व्हेरी गुड. ज्यांनी घेतलं त्यांनी मागे सरका, म्हणजे पुढच्याला येता येते.
पुढच्या.
चला, कोण आहे पुढं? ज्याने घेतलं त्यांनी बाजूला व्हा. हा, चला, कोण आहे? चला आणखी.